वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांचे उपोषण चालू असून ओबीसी समाजासाठी चालू असलेल्या या उपोषणाला पाठिंबा म्हणून करमाळा तालुक्यातून शंभरपेक्षा अधिक गाड्या पाठिंबा देण्यासाठी जाणार आहेत अशी माहिती येथील ओबीसी संघटनांच्या वतीने दिलेली आहे करमाळा येथील जुन्या शासकीय विश्रामगृहात झालेल्या या पत्रकार परिषदेत ही माहिती संबंधितांनी दिली करमाळा तालुका सकंदर ओबीसी समाजाच्या वतीनं करमाळ्याच्या ठिकाणी एक ही या देट स्वारें। स्वारें जे करते नवनाथ वाघमारे यांना पाठिंबा देण्यासाठी परवा दिवशी शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी करमाळा येथून सकाळी सात वाजता पोथरी नाक्यावरून या यानिमित्त सर्व सकल जनगर या सकलूज ओबीसीच्या कर्मात घेतील सर्वांच्या मते असं ठरलं की प्रत्येक गावातून एक गाडी त्यांना पाठिंबा देण्यासाठी जायचं नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनापर्यंत कमीत कमी कर्मास तालुक्यामधून शंभर गाड्या या ओबीसी उपस उपोषणकर्त्यांच्या सपोर्टसाठी म्हणा किंवा <laughs> त्यांना पाठिंबा देण्यासाठी याचं नियोजन करण्यात आलेलं आहे ओबीसीच्या नेमक्या आता मागण्या ने काय आहेत आणि कशा प्रकारचे या ठिकाणी त्याचं विश्लेषण करण्यात आलेलं आहे ओबीसी समाजाची मुख्य मागणी ही आहे की ज्या मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला समाविष्ट करून घेऊ नये तशा प्रकारचं जे सगळे सोयऱ्यांचा ज्या महाराष्ट्र शासनाला काढण्याचं नियोजन चाललेलं आहे त्या नियोजनाविरुद्ध उबीशी। उबीशी कारने कारने आ, आ, हे उपोषण आणि हे आंदोलन चाललेलं आहे तर त्या बाबतीमध्ये आम्ही मराठा समाजाला ओबीसी ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण देऊ नये त्यांना सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलची जे जी आर काढते तो काढण्यात येऊ नये उपोषण आणि हे आंदोलन सुरू आहे आता आपण सांगितले की इथून मोठ्या प्रमाणात ओबीसी जाणार आहे आणि मराठा बांधव हे ओ ओबीसीमधून आरक्षण मागत आहेत त्यामुळे कुठेतरी संघर्ष पेटताना दिसू नये त्याविषयी काय नाही है है। हा संघर्ष खरं म्हणजे मराठा समाजाने किंवा या ओबीसी समाजाने संघर्ष करण्याची गरज पडली नसती परंतु जे ओबीसीला आरक्षण आहे त्याच आरक्षणामध्ये संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण देण्याचे जे नियोजन किंवा जे षडयंत्र आता चालू आहे त्याच्याविरुद्ध हे उपोषण आहे त्याच्याविरुद्ध हा आंदोलनाचा इशारा आहे आणि हे सत्यतेने सत्य परिस्थितीप्रमाणे हे ओबीसीने हाती घेतलेलं आंदोलन आहे बार्शी तालुक्यातील एका युवकाने आत्महत्या के केलेली आहे प्रसाद देठे यांनी आणि त्यांनी ते चिठ्ठी लिहिली आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की पंकजताई मुंडे किंवा छगन भुजबळ असतील आणि ओबीसीमधले जे काही नेतृत्व करणारे शीर्ष नेतृत्व आहेत यांनी मराठा समाजाला विरोध करू नये ओबीसीमध्ये आरक्षण देण्यापासून हा सत्यतेचा भागच नाही आहे सर्व तो चुकीचा भाग आहे की ज्या ओबीसीला आणि या अठरा पगड जातींना जे जे जी आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये जरी घुसखोरी झाली तर ओबीसी नामशेष होऊन जाईल कारण मराठा समाज हा सुधारलेला आहे प्रगतीपथावरचा आहे आणि जर हा समाज त्याच्यामध्ये आला तर ओबीसी समाजाच्या कोणत्याही छोट्या छोट्या जातींना किंवा जे काही आरक्षण आता सर्व एवढ्या जातींना दिलेलं आहे त्यातल्या कुठल्याही जातीला प्रतिनिधित्व मिळणार नाही आणि हे सर्व प्रतिनिधित्व मराठा समाजच घेऊन जाईल मराठा समाजाला आपला विरोधच नाही ना ओबीसी सर म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणा मुळातच ओबीसीचा विरोध नाही त्याच्याबद्दल वादच नाही फक्त प्रश्न एवढाच आहे की मराठा समाजाला जे सेपरेट आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के ते दहा टक्के आरक्षण ओबीसी सोडून तुमचं तुम्ही द्या ना त्याच्यामुळे कुठल्याही समाजात वाद निर्माण होत नाही आणि कुठलं समाजात तणाव निर्माण होत नाही आणि आरक्षणाचा सुद्धा प्रश्न राहणार पण दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला वेगळं देऊ हे शासनाने जर मान्य केलं तर ओबीसी आणि मराठाचा काही वाद व्हायचा संबंध येत नाही तसं बघायला गेलं तर आम्ही सकल ओबीसी समाजाने सुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यावं ह्यासाठी आम्ही पाठिंबा दिला आहे पण ह्यांचा मराठा समाजाचा एक ह्यांनी घाटका घातला आहे की आम्हाला मधूनच आरक्षण द्या तर ह्याच्या पाठीमागे फार मोठं शेड त्याच्या पाठीमागं लपलेलं आहे की प्रत्येक गावागावामध्ये मराठा समाज हा आहे आणि जे काय बाकीचे ओबीसी समाजाची एक चार दोन गरज प्रत्येक कुट कुट गावामध्ये आहेत त्यांना जे ग्रामपंचायत पासून ती जिल्हा परिषदच्या निवडणुकीपर्यंतचे जे ओबीसीची कोट्यात जे जागा मिळतात ह्या सर्व राजकारणांनी सगळ्यांनी मिळून असा एक दावा केला की इथून पुढं ओबीसीचं कुठलंही नेतृत्व तयार झालं नाही पाहिजे आणि त्यामुळं फक्त मराठा समाज हा ओबीसी मध्ये घालण्याचा हा मोठ्या ह्यांचा नेत्यांचा हा डाव असून बाकीची ओबीसी समाजाचं नेतृत्व संपुष्टात आणण्यासाठी ह्यांनी हा घातलेला आहे आरक्षणाचे काही प्रकार आहेत शैक्षणिक आरक्षण राजकीय आरक्षण किंवा इतर सामाजिक आरक्षण असे काही प्रकार आहेत त्यामध्ये फक्त मराठा समाजाकडून वेळोवेळी स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की आम्हाला शैक्षणिक आरक्षण पाहिजे आता तुम्ही राजकीय आरक्षणावर बोलताय त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त शैक्षणिक आरक्षण पाहिजे आमचं त्यांच्या राजकीय शैक्षणिक सामाजिक कसल्याच आरक्षणाला विरोध नाही दहा टक्के आरक्षण त्यांना सेपरेट द्या ओबीसी मध्ये त्यांना गारू नका एवढी ओबीसी कर ओबीसी समाजाची मागणी म्हणजे ह्याच्यामधनं तुम्ही मग त्या दहा टक्क्यात तुम्ही आरक्षण राजकीय घ्या शासकीय घ्या नोकऱ्यातलं घ्या शैक्षणिक घ्या तुम्हाला त्या दहा टक्क्यामध्ये कसं गोंधळ घालायचंय तसं घ्या फक्त ह्याने घाट का घातलाय का आम्हाला फक्त ह्या ओबीसी मधनच आरक्षण ह्या पन्नास टक्क्यामध्ये पाहिजे त्याला फक्त आमचा योग्य कारण मा तालुक्यातून कशा पद्धतीनं तुम्हाला ओबीसीचा प्रतिसाद आहे ओबीसी मध्ये काही जनजागृती वगैरे केली आहे ओबीसी मध्ये आम्ही जवळजवळ गेल्या दहा बारा महिन्यापासून आम्ही करमाळा तालुक्यामध्ये ओबीसीची म्हणजे सकल ओबीसी समाजाच्या बैठका घेऊन लावून जनजागृती केलेली आहे आणि सध्या सुद्धा ओबीसी समाजाचा म्हणजे बैठकीला प्रत्येक ओबीसी पर्यंत करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक समाज घटकापर्यंत आम्ही बारा महिन्यामध्ये पोहोचलो मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ओबीसी पण त्यांच्या पाठीशी आहे पण कसं आहे की ओबीसीतनं त्यांना आरक्षण न देता त्यांना सेपरेट दहा टक्के द्या वीस टक्के द्या त्याला आमचा अजिबात विरोध नाही पण कसल्याही परिस्थितीत ओबीसीमधनं त्यांना आरक्षण देऊ नये जर दिलं तर ओबीसी हा समाज हा पूर्णपणे ताकदी त्याला विरोध करेल त्यांना सेपरेट देण्याबद्दल दे आमचं दुमत नाही फक्त ओबीसीबद्दल त्यांना आरक्षण कसल्याही परिस्थितीत देऊ दे नये आणि ही शासनाने लक्षात ठेवावे विशेषतः माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी विरोध अतिशय कुटीलपणे की जे दाखले त्यांचे काढलेत कुणबीचे आणि जे, जे, जे लाखो दाखले त्यांनी वाटप चालू केले विरोध हे सुद्धा आम्ही खपून घेणार या नाही याच्यासाठी आम्ही कोर्टात दाद मागणार आहे आणि याच्यासाठीच आम्ही आता वन गोध्री, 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 गोध्री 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 जे वणगोत्री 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 इथे लक्ष्मण हाके कुपोषणला बसलेले आहे आणि नवनाथ वाघमरे हे जे ओबीसी करी सीचे योद्धे आहेत हे जे सक हे जे शासनाने जे काय जरांगेच्या सांगण्यावरून सरांगी पाटलांच्या सांगण्यावरून जे काय आता शासनाने जे आर काढलेले आहेत तर ते रद्द व्हावे हो ओबीसीतून त्यांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण त्यांना देऊ नये सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करू नये आणि हे सर्व ओबीसीला अन्याय होईल याच्यासाठी ते उपोषणला बसले आहे तरी त्या सर्व करमाळ तालुक्यातून सर्व सकल ओबीसी समाजाचा लक्ष्मण हाके हे जे बसलेले आहेत उपोषणला त्यांना आमचा सक्रिय पाठिंबा राहील मराठा समाज जेवढा आरक्षणासाठी आक्रमक दिसतोय आरक्षणासाठी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरतो आहे तेवढा ओबीसी समाज निद्रिस्त दिसतोय कोणत्याही प्रकारच्या भूमिका स्पष्ट होताना दिसत नाही कारण हा जो अठरा पगड जातीचा जो समाज आहे अल्पसंख्याक आहे त्यांच्या संघटना नाहीत मराठा समाज एक आहे की त्यांच्या संघटना आहेत ते मजबूत आहेत आणि ओबी जे ओबीसीचे आहे अठरा पगड जात बारा बोलुतेदार हे विखुरलेलं असल्यामुळं ते संघटित होत नाही ती उलटे त्या मराठेच्या दबावाखाली तो आहे तो भीतो त्याला भीती वाटते की आक्रमक आपल्याकडं होते की एका एका एक गावात दोन दोन तीन तीन घरं असतात ओबीसीची ते पुढे येऊ शकत नाही आणि जिथं आहे जे त्यांच्यावर आण होऊ शकेल त्याच्यामुळं ते उघड काही करू शकत नाही म्हणूनच सर्व करमाल तालुक्यातील सकल ओबीसी समाज बारा अठरा पगड जातीचा बारा त्यांचा हा जे उपोषणला बसलेले हे प्राध्यापक हाके साहेब व वाघमारे साहेब यांना आमचा सा पाठिंबा ह्या दृष्टीतून दिलेला आहे की न भेता त्यांना पाठिंबा दिला शेवटचा प्रश्न या त्या विधानसभेला ज्या प्रकारे बीडमध्ये एक जातीचं पॅटर्न चालला असं म्हटलं जातं त्या अनुषंगाने करमाळ तालुक्यामध्ये ओबीसी वर्सेस मराठा असं काय दिसून हा प्रश्नच नाही विधानसभेत ह्या ज्या उपोषणला जे काय आता सरकार निर्णय घेईल त्यातून काय मार्ग निघल जर आम त्यातूनच सर्व समाज आता जागृत झालेला आहे आणि त्यातून बरोबर या येणाऱ्या विधानसभेत तो बरोबर पॅटर्न आमचा राहणार आहे ओबीसीचा म्हणजे ओबीसी नेत्याला ओबीसी नेत्यालाच त्यांच्याच पाठीमागं खंबीरपणे ओबीसी समाज राहणार आहे